खासदार साहेबांनी, भोसले साहेब असतील, वकील साहेब असतील, हनुमंतराव असतील, शिवरूपराजे असतील, यांचं अभिनंदन केलं, त्यांना श्रेय दिलं, ते बरोबरच आहे. परंतु या टीमनं एक पाया रचला, या श्रीराम कारखान्याच्या कायदेशीर लढाईचा पाया रचला, पण त्याला खऱ्या अर्थानं शिखर लावण्याचं काम रणजित नाईक निंबाळकर यांनी केलेलं आहे. म्हणून व्यक्तिशः मी आणि आमच्या सर्व संपूर्ण फलटण तालुक्यातील श्रीराम कारखान्याच्या सर्व सभासदांच्या वतीनं पहिल्यांदा त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण त्यांनी पूर्ण ताकदीनं आणि आमची ज्यावेळेला चर्चा व्हायची त्यावेळेला मी त्याच भाषेत सांगतो, काही वाटेल ते करायचं, परंतु प्रशासक आलं पाहिजे. आता प्रशासकाची नियुक्ती काल झाली. श्रीमंतांच्या बाबतीत राजळ्यात त्यांनी सांगितलं इनकमिंग सुरू झालं आणि ही आता वादळापूर्वीची शांतता होती. त्यांच्याच भाषेत मी सांगतो, कारखान्यावर काल आलेला प्रशासकाची झालेली नियुक्ती ही वादळापूर्वीची शांतताच आहे. ही आमच्या दृष्टीनं ही वादळापूर्वीची शांतता आहे. भविष्यात या श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत मी वैयक्तिक माझ्यावर राजळ्याच्या सभेत केलेली टीका की माझे मटणं खाण्याचा प्रकार किंवा काय काय केलं, जसं भोसले साहेबांनी जे असं हे बाळ तयार केले तसं मी हळूहळू चार पाच वर्ष मला काय उद्योग नव्हता, मला कारखान्यातून बाहेर काढल्यापासून मीही माझी कुंडली ही सगळी व्यवस्थित तयार केली. तसं हे करून आपण एक दोन चार दिवसामध्ये सगळ्या पत्रकारांना बोलवून एक सविस्तर अशी पत्रकार परिषद घेऊन आपण सांगू, कारण एवढ्या मोठ्या पत्रकार परिषदेत कुठलंच व्यवस्थित काय होणार नाही आणि म्हणून त्या बाबतीत सविस्तर आपण वेगळं बोलू. परंतु कसल्याही परिस्थितीत नियती हे कुणाला कधीही माफ करत नाही हे कालच्या निर्णयानं स्पष्ट झालेलं आहे. लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला सगळी ताकद पणाला लावून रणजित नाईक निंबाळकर यांचा पराभव केला. नंतर विधानसभा निवडणूक लागली, नियतीनं माफ केलं नाही, त्यांची जागा त्यांना विधानसभेच्या निवडणुकीत दाखवून दिली. पाच वर्षापूर्वी माझ्या बाबतीत मी फलटण शुगरच्या कारखान्याच्या बाबतीत काही नाही, भोसले साहेबांना आम्ही एकदा बसणारे त्यांना सांगितलं, महाराष्ट्रात आता निकम वकीलांनी सांगितलं तसं महाराष्ट्रात साखरवाडी कारखान्याचं एकच उदाहरण आहे, पाचशे सातशे आठशे हजार कोटी रुपये लोन असलेले कारखाने तसेच आहेत. फलटण शुगरवर मी पुराव्यानिशी सगळ्या बॅलन्स शीटच्या तका सांगतो, ज्यावेळेला हे एन सी एल टीची प्रकरण सुरू झालं त्यावेळेला सत्तावन्न कोटी रुपये सगळ्या बँकाचे म्हणून लोन होतं. जी बँक गेली नाही, जी लावली Cosmos bank N C L T, त्या एन सी एल टीच्या फक्त सोळा कोटी रुपये लोन होतं आणि सोळा कोटीच्या अगेन्स्ट सव्वाशे कोटी रुपयाची प्रॉपर्टी तारण होती. आणि हे असताना कॉस्मॉस बँक ती सहकारी बँक आहे, त्यांना मॅनेज करून, भारतीय बँकेला मॅनेज करून एकदा मग ते सांगतात ना, मी माझं थकलोय, वयाने पाय थकले, पण डोकं तर खुर्चीवर बसून एकेकाला मारीन. त्यातला बळी ह्यांचा कधी गेलाय, आमचाही कधी गेलाय. आणि ही प्रवृत्ती सगळी मोडून काढायसाठी आणि केवळ एक सत सत्तेचा गैरवापर करून आणि एन सी एल टीच्या बाबतीत असं काय मी सांगितलं ना, फक्त एन सी एल टीत एकच बँक गेली होती, कॉस्मोस बँक. कॉस्मोस बँकेचं अठरा ते एकोणीस कोटी लोन, त्या लोनच्या अगेन्स्ट दीडशे कोटीची सिक्युरिटी असताना बँक जाते. त्याचा अर्थ आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. आणि संस्थांच्या बाबतीत जर झालं तर ह्यांनी संस्था काढली का, त्यांनी संस्था काढली का, हा विषय वारंवार येतो. रामराजेंनी स्वतः एखादी संस्था काढल्याचं उदाहरण माझ्या माहितीप्रमाणे मी चाळीस वर्ष सक्रिय राजकारण करतो, स्वतः काढलेली संस्था मला तर आठवत नाही. वडिलार्जित आजोबा पंजोबांनी काढलेल्या संस्थेच्या जीवावर राजकारण करायचं आणि दुसऱ्यांनी संस्था काय केलं वगैरे हे करायचं, हे हास्यास्पद आहे. ह्यांनी एकच संस्था काढली आणि ती संस्था म्हणजे पॅकेज गोळा करण्याची फॅक्टरी. आणि ती फॅक्टरी म्हणजे मग ते सुद्धा म्हणजे आता दत्त इंडिया पॅकेजवर चालते, कमिन्स पॅकेजवर चालते, केसरुडीतल्या कुठल्या कुठल्या कंपनी पॅकेजवर चालतात, लोणंद एम I D सीच्या कुठल्या कुठल्या कंपन्या पॅकेजवर चालतात. हे हे सगळं मला पॅकेजच्या आकड्यासकट मी तुम्हाला दोन चार दिवसात सांगेन. याच्यापेक्षा अधिक काय न करता येणारी श्रीराम कारखान्याची निवडणूक ही रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी काही भूमिका घेतली तरी मी स्वतः आमचे वरिष्ठ नेते आणि तालुक्यातील सभासद ऐकणार नाही. रणजितसिंह जरी बाजूला जरी राहिले तर ही निवडणूक कसल्याही परिस्थितीत महायुती प्रणित माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर पॅनल या नावानंच निवडणूक लढवली जाईल. आणि निश्चितपणे मी जे सांगतो, विधानसभेला पहिली मिटिंग हॉटेल निसर्गावर झाली, श्रीरामची बी निसर्गावर झाली आणि ज्या ज्या वेळा निसर्ग हॉटेलवर ज्या ज्या मिटिंग होतात आणि त्यात यश आल्याशिवाय राहत नाही. अशी ही मिटिंग पुन्हा एक पुढच्या भविष्याच्या दृष्टीने एक दोन तीन दिवसात तिथेही मिटिंग करणार आहे. परंतु आज हे शंभर टक्के फायनल. भविष्यात श्रीरामची निवडणूक ज्या वेळेला लागेल त्यावेळेला महायुती प्रणित पॅनलचं नावच असणार माननीय माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर पॅनल. यामध्ये कुठे कितीही प्रयत्न खासदारांनी पळवाटा काढायचा केला तर आम्ही सोडणार नाही. आणि त्या दृष्टीनं सगळी पणात ताकद पणाला लावून पुन्हा एकदा श्रीराम कारखान्यावर खासदार प्रणित महायुतीचा झेंडा लावल्याशिवाय आपण राहणार नाही.